नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या म्हणी आणि त्यांचा अर्थ पाहणार आहोत, जे की वारंवार परीक्षेमध्ये विचारले जातात.
तर पहा, अति तिथे माती म्हणजेच काय, तर कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो, हा याचा अर्थ होतो. पुढचा आहे आपला अतिशहाणा त्याचा बैल रिकामा म्हणजेच काय, तर अतिशहाणपणा नुकसानकारक ठरतो. पुढची म्हण आहे असतील शिते तर जमतील भूते. तर पहा मित्रांनो, याचा अर्थ होतो एखाद्या माणसाजवळ पैसा असेल किंवा त्याच्याकडून फायदा होणार असेल तर त्याच्याभोवती माणसे गोळा होतात. अंथरूण पाहून पाय पसरावे या म्हणीचा अर्थ होईल आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च ठेवावा. पुढची म्हण आहे अडला हरी गाढवाचे पाय धरी म्हणजेच काय, तर थोर माणसांनाही प्रसंगी मूर्खाची मनधारणी करावीच लागते. नेक्स्ट आहे आयत्या बिळावर नागोबा या म्हणीचा अर्थ होईल दुसऱ्याच्या श्रमाचा फायदा स्वतःसाठी करून घेणे. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे या म्हणीचा अर्थ होईल अपेक्षेपेक्षा कितीतरी अधिक फायदा होणे. पुढची म्हण आहे आपली असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ या म्हणीचा अर्थ होतो दुर्जन माणसाशी संगत केल्यास प्रसंगी जीवालाही धोका निर्माण होतो. नेक्स्ट आहे आधी पोटोबा मग विठोबा म्हणजेच काय, या म्हणीचा अर्थ होतो प्रथम पोटाची सोय पाहावी नंतर देवधर्म करावा. आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार म्हणजेच काय, तर स्वतःजवळ नाही तर तो दुसऱ्यास काय देणार. पुढची म्हण आहे आपली अंगापेक्षा बोंगा मोठा म्हणजेच खऱ्या गोष्टीपेक्षा त्याचे अवडंबरच मोठे. नेक्स्ट म्हण आहे इकडे आड तिकडे विहीर या म्हणीचा अर्थ होतो दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे. आंधळा दळतो आणि कुत्रे पीठ खातो म्हणजेच काय, तर एकाने मेहनत करायची आणि दुसऱ्याने त्याचा फायदा उचलायचा. पुढची म्हण आहे आपली उंदराला मांजर साक्ष या म्हणीचा अर्थ होतो वाईट कृत्य करत असताना एकमेकांना साथ देणे. पुढची म्हण आहे एक ना धड भाराभर चिंध्या म्हणजेच काय, तर एकाच वेळी अनेक गोष्टी केल्याने सर्वच गोष्टी अर्धवट राहतात. एका हाताने टाळी वाजत नाही या म्हणीचा अर्थ होतो भांडणातील दोष एकाच पक्षाकडे असत नाही. पुढची म्हण आहे एकाच माळेचे मणी, तर याचा अर्थ होतो सगळीच माणसे सारख्याच स्वभावाची. ऐकावे जनाचे करावे मनाचे या म्हणीचा अर्थ होतो अनेकांचा सल्ला घ्यावा पण स्वतःला पटेल तेच करावं.
करावे तसे भरावे म्हणजेच काय? तर वाईट कृत्य करणाऱ्यास त्याचे दुष्परिणाम भोगावेच लागतात. पुढची म्हण आहे, कर नाही तर त्याला डर कशाला. या म्हणीचा अर्थ होतो निरपराधी माणूस निर्भय असतो. म्हणजेच काय मित्रांनो, त्याने कुठलाही अपराध केला नसेल तर त्याला भीती कशाची, हा याचा अर्थ होतो. पुढची म्हण आहे, कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. म्हणजेच काय? तर शूद्र माणसाच्या निंदेने थोरांचे नुकसान होत नाही. कोळसा उगाळावा तितका काळाच या म्हणीचा अर्थ काय होतो? तर वाईट गोष्ट कितीही तपासली तरीही त्यातून वाईटच निघणार. पुढची म्हण आहे, कोल्हा काकडीला राजी म्हणजेच शूद्र माणसे क्षुल्लक गोष्टीने संतुष्ट होतात. खाई त्याला खवखवे या म्हणीचा अर्थ होतो वाईट काम करणाऱ्याच्या मनात भीती असते. खान तशी माती या म्हणीचा अर्थ होतो आईवडिलांप्रमाणे त्याच्या मुलांची वर्तणूक असते. खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी या म्हणीचा अर्थ होतो परिस्थितीशी जुळवून न घेता स्वतःच्या हट्टी मताप्रमाणे वागणारा. खोट्याच्या कपाळी गोटा या म्हणीचा अर्थ होतो वाईट काम करणाऱ्याचेच नुकसान होते. गरज सरो वैद्य मरो म्हणजेच काय? तर गरज संपल्यावर उपकारकर्त्याला विसरणे. गरजेल तो पडेल काय या म्हणीचा अर्थ काय होतो? तर केवळ बडबड करणाऱ्या माणसाकडून काहीच होत नाही. गाढवाला गुळाची चव काय, तर या म्हणीचा अर्थ होतो मूर्खाला चांगल्या गोष्टीची किंमत कळत नाही. मनी वसे ते स्वप्नी दिसे, तर याचा अर्थ होतो जसा विचार तशी स्वप्ने पडणे. लहान तोंडी मोठा घास, तर या म्हणीचा अर्थ आहे आपली योग्यता नसताना मोठ्यास सल्ला देणे. लेकी बोले सुने लागे, तर या म्हणीचा अर्थ होतो एखाद्याला उद्देशून पण दुसऱ्याला लागेल असे बोलणे म्हणजेच काय? तर लेकी बोले सुने लागे. दाम करी काम या म्हणीचा अर्थ होतो पैशाने सर्व कामे साध्य होतात. दुरून डोंगर साजरे, तर या म्हणीचा अर्थ होतो दुरून चांगल्या दिसणाऱ्या गोष्टीचे खरे स्वरूप जवळून समजते. दुष्काळात 13वा महिना म्हणजेच काय? तर अगोदरच्या संकटात आणखीन भर म्हणजेच दुष्काळात 13वा महिना. दुभत्या गाईच्या लाथा गोड, तर या म्हणीचा अर्थ होतो ज्याच्यापासून लांब होतो त्याचा त्रासही माणूस सहन करतो. दृष्टीआड सृष्टी, तर याचा अर्थ आहे आपल्या मागे जे काय चालते त्याकडे दुर्लक्ष करणे. दोन्ही घरचा पाहुणा उपाशी म्हणजेच या म्हणीचा अर्थ आहे दोन्ही गोष्टीवर अवलंबून असणाऱ्याला कोणतीच गोष्ट मिळत नाही.
तर मित्रांनो, आता आपण साहित्यिक व त्यांच्या प्रसिद्ध रचना पाहूयात, जे की हे सुद्धा परीक्षेमध्ये विचारलं जातं मित्रांनो. यावरती सुद्धा 100% परीक्षेमध्ये प्रश्न असतो, तर व्यवस्थितपणे समजून घ्या. आपण जवळपास सर्वच प्रश्न इथे कव्हर केलेले आहेत मित्रांनो, जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. याच्या बाहेर एकही प्रश्न जाणार नाही, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा मित्रांनो, स्किप करू नका. आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या.
तर लक्ष्मीबाई टिळक यांनी कुठले पुस्तक लिहिलेले आहे, त्यांची रचना कुठली आहे? तर स्मृतिचित्रे या नावाचे त्यांनी पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट आहेत श्री म माटे, तर यांनी उपेक्षितांचे अंतरंग या नावाचे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट आहेत श्री ज जोशी, तर यांनी आनंदी गोपाळ नावाचे पुस्तक लिहिलेले आहे. विवा शिरवाडकर, तर यांनी नटसम्राट नावाचे पुस्तक लिहिले आहे. विश्राम बेडेकर यांनी रणांगण नावाचे पुस्तक लिहिले आहे आणि गोदावरी परुळेकर यांनी जेव्हा माणूस जागा होतो हे पुस्तक लिहिलेले आहे. श्री न पेंडसे, तर यांनी रथचक्र नावाचे पुस्तक लिहिलेले आहे. हा सुद्धा प्रश्न परीक्षेत आलेला आहे मित्रांनो. नेक्स्ट आहेत गो नी दांडेकर, तर यांनी वडघवली नावाचे पुस्तक लिहिलेले आहे. विदा करंदीकर यांनी अष्टदर्शने नावाचे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट आहेत अण्णाभाऊ साठे, तर यांनी फकीरा नावाचे पुस्तक लिहिलेले आहे. पुढचा प्रश्न आहे आपला शंकरराव खरात, तर यांनी तराळ अंतराळ नावाचे पुस्तक लिहिलेले आहे. आणि शांता शेळके, तर यांनी चौघी जणी या नावाचे पुस्तक लिहिले आहे. शांता शेळके या साहित्यिकाने चौघी जणी या नावाचे पुस्तक लिहिले आहे. वसंत कानेटकर, तर यांचे कुठले पुस्तक आहे? तर रायगडाला जेव्हा जाग येते हे पुस्तक वसंत कानेटकर यांचे आहे. पुढचे आहेत जी ए कुलकर्णी, तर यांनी काजळ माया नावाचे पुस्तक लिहिले आहे. गंगाधर गाडगीळ, तर यांचे एका मुंगीचे महाभारत या नावाने पुस्तक आहे. नास इमानदार, तर यांनी राऊ नावाचे पुस्तक लिहिले आहे. नारायण सुर्वे, तर यांनी माझे विद्यापीठ नावाचे पुस्तक लिहिले आहे मित्रांनो. पुढचे आहे सुनीता देशपांडे, तर यांनी आहे मनोहर तरी या नावाचे पुस्तक लिहिले आहे. नेक्स्ट आहेत व्यंकटेश माडगुळकर, तर यांनी बनगरवाडी या नावाने पुस्तक लिहिले आहे. पुढचे साहित्यिक आहेत द मा मिरासदार, तर यांनी मिरासदारी नावाचे पुस्तक लिहिले आहे. पुढचे साहित्यिक आहेत रणजित देसाई, तर यांनी स्वामी नावाचे पुस्तक लिहिले आहे. मंगेश पाडगावकर, तर यांनी सलाम नावाचे पुस्तक लिहिले आहे. नेक्स्ट आहेत मारुती चिदमपल्ली, तर यांचे कुठले पुस्तक आहे? तर पक्षी जाय दिगंतरा या नावाने पुस्तक आहे. पुढचे साहित्यिक आहेत नरहर कुरुंदकर, तर यांची रचना कुठली? तर धार आणि काठ नावाचे त्यांनी पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट आहेत महेश एलकुंचवार, तर यांनी वाडा चिरेबंदी नावाचे पुस्तक लिहिले आहे. किरण नागरकर, तर यांनी 7 सक्क 43 या नावाने पुस्तक लिहिले आहे. नेक्स्ट आहेत प्र ई सोनकांबळे, तर यांनी आठवणीचे पक्षी या नावाने पुस्तक लिहिलेले आहे.
नेक्स्ट आहेत अनिल अवचट, तर यांचे माणसं या नावाने पुस्तक आहे. लक्ष्मण माने या साहित्यिकाने उपरा नावाचे पुस्तक लिहिले आहे. रंगनाथ पठारे तर यांचे ताम्रपट नावाचे पुस्तक आहे. पुढचे साहित्यिक आहेत नरेंद्र जाधव, तर यांनी आमचा बाप आणि आम्ही या नावाने पुस्तक लिहिले आहे. आणि नेक्स्ट आहेत लक्ष्मण गायकवाड, तर यांनी उचल्या नावाचे पुस्तक लिहिले आहे. उत्तम कांबळे यांचे आई समजून घेताना हे पुस्तक आहे. अरुणा ढेरे यांचे कृष्ण किनारा, विश्वास पाटील यांचे पाणीपत, मधु मंगेश कर्णिक यांचे माहीमची खाडी आणि आनंद यादव यांची झोंबी या नावाने पुस्तक आहे. पुढचे साहित्यिक आहेत दया पवार, तर यांनी बलुत्तम या नावाने पुस्तक लिहिले आहे. नेक्स्ट आहेत भालचंद्र नेमाडे यांनी कोसला, राजन गवस यांनी तनकट आणि सदानंद देशमुख यांचं कुठलं आहे तर बारोमास या नावाने त्यांनी पुस्तक लिहिले आहे. तर मित्रांनो, आता आपण लेखक, पुस्तके, कथासंग्रह, आत्मचरित्र, कवितासंग्रह पाहूयात, जे की परीक्षेमध्ये विचारले जात आहे. तर लक्ष्मण शास्त्री जोशी, तर यांनी वैदिक संस्कृतीचा विकास या नावाने पुस्तक लिहिले आहे. नेक्स्ट आहेत बाळ सीताराम मेंढेकर, तर यांनी सौंदर्य आणि साहित्य या नावाने पुस्तक लिहिले आहे. नेक्स्ट आहेत चिंतामण गणेश कोल्हटकर, तर यांनी बहुरूपी नावाचा आत्मचरित्र लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहेत गणेश त्र्यंबक देशपांडे, तर यांनी भारतीय साहित्यशास्त्र या नावाने पुस्तक लिहिले आहे. विष्णू सखाराम खांडेकर, तर यांची कुठली कादंबरी आहे तर ययाती नावाने त्यांनी कादंबरी लिहिलेली आहे. नेक्स्ट आहेत दत्तात्रय नरसिंह गोखले, तर यांनी डॉक्टर केतकर नावाने पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट आहेत पुरुषोत्तम यशवंत देशपांडे, तर यांनी अनामिकाची चित्तनिका या नावाने पुस्तक लिहिले आहे. नेक्स्ट आहे श्रीपाद नारायण पेंडसे, तर यांनी रथचक्र नावाने कादंबरी लिहिलेली आहे. नेक्स्ट आहेत रणजित देसाई, तर यांनी स्वामी नावाने कादंबरी लिहिलेली आहे आणि हे दोनही परीक्षेमध्ये आलेले आहेत मित्रांनो. पु ल देशपांडे, तर यांनी व्यक्ती व वल्ली या नावाने पुस्तक लिहिले आहे. नेक्स्ट आहे त्र्यंबक शंकर शेजवलकर, तर यांनी श्री शिव छत्रपती या नावाने पुस्तक लिहिले आहे. नेक्स्ट आहेत इरावती कर्वे, तर यांनी युगांत नावाचे पुस्तक लिहिले आहे. गोदावरी परुळेकर यांनी जेव्हा माणूस जागा होतो या नावाने आत्मकथा लिहिलेली आहे. जी. ए. कुलकर्णी, तर यांनी काजळमाया नावाने कथासंग्रह लिहिलेला आहे. वि. वा. शिरवाडकर, तर यांनी नटसम्राट नावाचे पुस्तक लिहिले आहे. नेक्स्ट आहेत रा. भा. पानटकर, तर यांनी सौंदर्य मीमांसा नावाचा लेख लिहिलेला आहे. नेक्स्ट आहेत गोनी दांडेकर यांनी स्मरणगाथा या नावाने आत्मकथा लिहिलेली आहे. नेक्स्ट आहेत आत्माराम रावजी देशपांडे, तर यांनी दशपदी या नावाने कविता संग्रह लिहिलेला आहे. चिंतामणी त्र्यंबक खानोलकर यांनी नक्षत्राचे देणे या नावाने कविता संग्रह लिहिलेला आहे.
मंगेश पाडगावकर तर यांनी सलाम नावाने काव्यसंग्रह लिहिलेला आहे. नेक्स्ट आहेत लक्ष्मण माने यांनी उपरा नावाचे आत्मकथा लिहिलेली आहे. व्यंकटेश माडगुळकर यांचे सत्तांतर नावाने कादंबरी आहे. इंदिरा संत यांनी गर्भरेशमी नावाचे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट आहेत विश्राम बेडेकर तर यांनी एक झाड दोन पक्षी या नावाने आत्मचरित्र लिहिलेलं आहे. नाग देशपांडे तर यांनी खूनगाठी या नावाने पुस्तक लिहिले आहे. नेक्स्ट आहेत भालचंद्र नेमाडे तर यांनी टीका स्वयंवर या नावाने पुस्तक लिहिले आहे. विश्वास पाटील यांचे झाडाझडती या नावाने कादंबरी आहे. गंगाधर गाडगीळ यांचे आत्मचरित्र आहे एका मुंगीचे महाभारत. नेक्स्ट आहेत सदानंद मोरे तर यांनी तुकाराम दर्शन या नावाने पुस्तक लिहिले आहे. व्य. वी. सरदेशमुख तर यांनी डांगोरा एका नगरीचा या नावाने कादंबरी लिहिली आहे. नेक्स्ट आहेत सदानंद देशमुख तर यांनी बारोमास नावाने कादंबरी लिहिली. अरुण कोलटकर तर यांनी भिजकी वही या नावाने पुस्तक लिहिले आहे आणि हे परीक्षेला आलेलं आहे मित्रांनो. नेक्स्ट आहेत आशा बगे तर यांनी भुवी नावाने पुस्तक लिहिले आहे. नेक्स्ट आहेत जयंत नारळीकर तर यांनी चार नगरातले माझे विश्व या नावाने पुस्तक लिहिले आहे. श्याम मनोहर तर यांनी उत्सुकतेने मी झोपलो ही कादंबरी लिहिली आहे. नेक्स्ट आहेत वसंत आबाजी डहाके तर यांनी चित्रलिपी नावाने पुस्तक लिहिले आहे. आणि शेवटी आहेत श्रीकांत देशमुख तर यांनी बोलावे ते आम्ही या नावाने पुस्तक लिहिले आहे.